नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता भूमी बाळाला दूध पाजते हे बघितल्यावर मात्र अमोली भयंकर चिडते आणि तिच्या हातातलं बाळ खेचून घेते. तेव्हा मात्र बाळ खूप रडायला लागतं. त्यामुळे आता भूमी तिला समजावून सांगते, अगं बाळ दूध पित होतं आणि तू अचानक ओढून घेतलं म्हणून आता ते रडतं आहे, त्याला त्रास होतो आहे. तेव्हा अमोली म्हणते, तू समजतेस कोण स्वतःला? तुझी हिंमतच कशी काय झाली माझ्या बाळाला दूध पाजायची आणि हात लावायची? त्यानंतर पारितोष तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण आता मात्र ती पारितोषवरही चिडते. बस झालं, यावेळेला तुझं आणि माझं मत वेगळं असणार आहे. तू नेहमी मला समजावून सांगतो आणि मी समजूनही घेते. आता मात्र तसं होणार नाही. दुसरीकडे आता बाळाची तब्येत बिघडते म्हणून आता डॉक्टरांना बोलवण्यात येतं, तर डॉक्टर सांगू लागतात की आपण इतक्या दिवस खूप प्रयत्न केला पण त्याचा काही उपयोग होत नाही. बाळाला आईच्याच दुधाची गरज आहे. आणि हे ऐकून मात्र आता सगळ्यांना पुन्हा एकदा खूप काळजी वाटू लागते. तेवढ्यातच आता भूमीच्या चेहऱ्यावर आनंद येतो आणि ती जोरातच म्हणते, मी आहे ना, मी पाजेल बाळाला दूध. आणि हे ऐकून मात्र आता अमोलीला पुन्हा एकदा भयंकर राग येतो आणि ती तिच्याकडे रागानेच बघू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता आकाश मात्र डॉक्टरांना भेटून आलेला असतो. त्यामुळे आजी आणि तो बोलत असतो. तो आजीला सांगत असतो की डॉक्टरांनी सांगितलं की भूमी जर अशीच बाळाच्या सहवासात राहिली ना तर तिची तब्येत लवकर रिकवर होईल. आणि हे मात्र वरती उभी असलेली रागिणी ऐकत असते आणि तिचा प्रचंड संताप होत असतो. दुसरीकडे किचनमध्ये पौर्णिमा येते आणि तू भांग पिल्यावर काय बरळत होती बाळ बाळ आणि त्याची आई वगैरे, तर तेव्हा ती म्हणते मला नाही आठवत काही, आणि असं म्हणून ती तिथून रागाने निघून जाते. इकडे भूमी म्हणते, एकदा मी त्या सिस्टरला भेटले ना की मला नक्की खात्री आहे की मला नक्कीच काहीतरी पुरावा भेटेल, असं ती मानसीला सांगत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.